गुड इव्हनिंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OO academy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनेलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण जे न्यू अपडेट आलेले आहे, ठाणे महानगरपालिकेमध्ये जी मेगा भरती करिता जाहिरात प्रसिद्ध झाली होती एक महिन्यापूर्वी, 1773 पदाकरिता वेगळ्या पदांचा यामध्ये समावेश आहे. तर या परीक्षेची मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला अर्ज करण्यास मुदतवाढ मिळालेली आहे. ऑनलाईन फॉर्म भरण्याकरिता अजून तुमच्याकडे वेळ असणार आहे. ज्यांचं पेमेंट शिल्लक राहिलेलं आहे, म्हणजे अनपेड दाखवत होतं किंवा ज्यांनी पेमेंट केलेलं नव्हतं किंवा कोणी अजून फॉर्मच भरलेला नव्हता, कोणाचे डॉक्युमेंट नव्हते, त्या सर्व विद्यार्थ्यांकरिता परत एकदा संधी ठाणे महानगरपालिकेमार्फत उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर हे ऑनलाईन फॉर्म भरण्याची डेट अजून किती तारखेपर्यंत तुम्हाला भरता येणार आहे या व्हिडिओमध्ये सांगितलं जाणार आहे. परीक्षा कोण घेतली जाणार आहे, कोणामार्फत, ऑनलाईन होणार आहे का ऑफलाईन, त्यानंतर परीक्षा कधी होणार आहे, या सगळ्या बाबी संदर्भात या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेल इन्फॉर्मेशन सांगितली जाणार आहे. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. त्या अगोदर गणपती महोत्सवानिमित्त ठाणे महानगरपालिकेमध्ये जे वेगवेगळ्या पदांचा समावेश आहे, जसं की ANM JNM असेल, सॅनिटरी इन्स्पेक्टर आहे, MPW च्या जागा आहेत, त्यानंतर औषध निर्माता अधिकारी आणि फायरमॅन. बघा आता ANM च्या 117 आहेत, JNM च्या 457 तब्बल जागा आहेत, सॅनिटरी इन्स्पेक्टर जे आहेत MPW चे 33, औषध निर्माता अधिकारी 35 प्लस आहेत, फायरमॅनच्या 281 जागा आहेत. तर ही जी मेगा भरती आहे याकरिता आपल्याला कुठे ना कुठे लागायचं आहे. आपण ज्या ठिकाणी फॉर्म भरू शकता, अप्लाय करू शकता, त्याकरिता तुम्हाला डेट वाढवून दिलेली आहे. आपण तांत्रिक विषयासहित गणपती उत्सवानिमित्त मेगा ऑफर देत आहोत. 2500 रुपयामध्ये तुम्हाला कोणतीही बॅच एक वर्षाकरिता जॉईन केली जाणार आहे, जॉईन करून दिली जाणार आहे. यामध्ये तांत्रिक घटक, मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान या सगळ्या विषयांचा समावेश असणार आहे. तर ही बॅच तुम्हाला अजून काय दिलं जाणार आहे, जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असणार आहे, टेस्ट सिरीज, ई बुक, नोट्स मोफत स्वरूपामध्ये, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे आणि लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकणार आहात. तर ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता 8010457760 या नंबरवरती संपर्क करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचं आहे. कारण हे एक गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे, या संधीचं तुम्हाला सोनं करायचं आहे. परत जाहिरात अशा स्वरूपामध्ये 2-2 3-3 वर्ष येणार नाही आणि या सगळ्या शेवटच्या जाहिराती आहे, त्यानंतर पुढच्या वर्षी सगळे MPSC मार्फत पद भरली जाणार आहेत. बघा काय दिलेलं आहे, ठाणे महानगरपालिका, ठाणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन मार्फत हे अपडेट दिलेले आहे. पदभरतीबाबत शुद्धिपत्रक जाहीर झालेलं आहे. ठाणे महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील गट क व गट ड रिक्त पदे सरळसेवा प्रवेशाने भरण्यासाठी सरळ सेवा प्रवेशाने भरण्यासाठी जाहिरात ठाणे मनपा संकेतस्थळावरती दिनांक 10 ऑगस्ट 2025 रोजी म्हणजे 20-25 दिवसापूर्वी जाहिरात दैनिक वृत्तपत्रामध्ये आणि संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात आलेली होती, करण्यात आलेली आहे. सदर जाहिरातीच्या अनुषंगाने खालीलप्रमाणे शुद्धिपत्रक निर्गमित करण्यात येत आहे. ऑनलाईन अर्ज सादर करण्याच्या मुदतीमध्ये बदल झालेला आहे, तारीख वाढलेली आहे, सुधारणा झालेली आहे. तर काय बघूया आपण, जाहिरातीमध्ये प्रसिद्ध केलेल्या ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याचा दिनांक व परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक 2 सप्टेंबर 2024 रात्री कधी 12 वाजेपर्यंत होता, परंतु सुधारित ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याचा व परीक्षा शुल्क भरण्याचा सुधारित दिनांक 17 सप्टेंबर 2025 रात्री 12 वाजेपर्यंत तुम्हाला हा फॉर्म भरता येणार आहे. त्याच्या अगोदर तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे, ऑनलाईन पेमेंट करायचं आहे, नाही चलन पण भरू शकता. तर कधीपर्यंत तुमची डेट वाढलेली आहे ठाणे महानगरपालिकेची? 17 सप्टेंबर पर्यंत अजून तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. म्हणजे 2 सप्टेंबर अगोदर होती, तर आता यामध्ये 15 दिवसाची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. कारण जागा एवढ्या आहेत, फॉर्म पण मोठ्या प्रमाणामध्ये येणार आहेत, कॉम्पिटिशन खूप जास्त असणार आहे आणि परीक्षा तुमची TCS company मार्फत ऑनलाईन स्वरूपामध्ये घेतली जाणार आहे. यामध्ये निगेटिव्ह मार्किंग सध्या तरी आलेली नाही, परंतु दाट येण्याची दाट शक्यता आहे. तर निगेटिव्ह मार्किंग असल्या कारणाने आपल्याला जास्तीत जास्त प्रश्न तर सॉल्व्ह करता येणार नाही, जेवढं माहिती आहे तेवढेच प्रश्न सॉल्व्ह करता येणार, कारण आपल्याला 4 जर प्रश्न चुकले तर एका प्रश्नाचे मिळालेल्या प्रश्नाचे उत्तर आपले कमी होणार आहेत, मायनस होणार आहेत. तर आपल्याला जो करणार आहात अभ्यास तो परफेक्ट 100% कॉन्सन्ट्रेशन करणं गरजेचं आहे. त्याकरिता योग्य मार्गदर्शन तज्ज्ञ फॅकल्टी मार्फत तुम्हाला मिळणे गरजेचं आहे. तर OO academy मध्ये तुम्हाला एक गणेश उत्सवानिमित्त वेगळ्या बॅचेस वरती ऑफर आहे. कोणतीही बॅच 50% ऑफर आहे. ANM JNM असेल, स्वच्छता निरीक्षक, MPW, त्यासोबतच पशुसंवर्धन आहे, औषध निर्माता अधिकारी, लॅब टेक्निशियन, लॅब असिस्टंट, नगर परिषद भरती असेल किंवा लिपिक टंकलेखक, या सगळ्या बॅचेस वरती 50% ऑफर आहे. 5000ची बॅच तुम्हाला 2500 रुपयामध्ये वर्षभराकरिता दिली जाणार आहे. यामध्ये तुमच्या किमान 5 ते 6 परीक्षा वर्षभरामध्ये होणार आहेत. कोणतीही नवीन बॅच तुम्हाला जॉईन करण्याची आवश्यकता नाही. रेग्युलर सोबत पर्सनल गायडन्सची स्पेशल मेंटरशिप बॅच पण आहे. त्यामध्ये आपण नोट्स, प्रिंटेड नोट्स घरपोच देत असतो. दर 8 दिवसानंतर झूम मीटिंग असते. त्यासोबतच तुमचे दर आठवड्याला 3 पेपर घेतले जातात, 3 पेपरचं अनालिसिस घेतलं जातं, तुम्हाला पर्सनली गायडन्स केलं जातं. सगळं काही या ठिकाणी व्यवस्थितरित्या बेसिक पासनं आणि सिलेबस तुमचा कंप्लीट करून दिला जातो. हा मेगा ऑफरची तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर 8010 45 77 60 या नंबरवरती काय करायचं आहे, संपर्क करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचं आहे. येणाऱ्या परीक्षेमध्ये तुमचं सरकारी भरती या सरकारी नोकरीकरिता कुठं ना कुठं सिलेक्शन झालेलं असणं गरजेचं आहे. मीरा भाईंदरमध्ये पण जागा निघालेल्या आहेत, त्याचे पण डेट 12 सप्टेंबर आहे. सगळ्यांनी फॉर्म भरून घ्यायचे आहेत. ओके, सगळ्यांना अभ्यासाकरिता ऑल the best. कल्याण डोंबिवलीची पण ज्या एक्झाम होणार आहे, डीएमआर ची पण याच महिन्यामध्ये एक्झाम आहे, त्याच्या पण fast track revision batches available आहेत. Thank you.